हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल केलेल्या या वक्तव्याबाबत आता राज्यातील राजकीय वातावरण पेटलं आहे. यावर तिखट प्रतिक्रिया येऊ लागल्यात. यावर आता खुद्द आव्हाडांनीच पत्रकार परिषद घेऊन पुरावे सादर केलेत. मात्र यावेळी त्यांनी आमदार रोहित पवार यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यांमुळे पक्षीय राजकारण चव्हाट्यावर आल्याचं बोललं जातंय. आमदार रोहित पवारांनी जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला होता. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये. पण देव धर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ. अशा राजकीय व्यापाऱ्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे देव या विषयावर अनावश्यक बोलून विरोधकांच्या सापळ्यात न अडकण्याचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे, अशी एक नागरिक म्हणून माझी भावना आहे, असं रोहित पवार म्हणाले होते. आता रोहित पवार यांनी केलेल्या या टिप्पणीवर जितेंद्र आव्हाडांनी पत्रकार परिषदेत प्रत्युत्तर दिलंय.
रोहित पवार काय बोलतात ह्याच्याकडे मी फार महत्त्व देत नाही आणि मला काय फार त्यांच्याविषयी बोलायचं नाही. अजून लहान आहेत, पहिली टर्म आहे त्यांची. पवार साहेबांनी सांगितलं की तुझा इतिहासाचा अभ्यास आहे, तुला जे योग्य वाटतं ते तू बोल.
Bureau report, Maharashtra news 24.